नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. नवीन नोंदणी, रिन्युअल इत्यादी कामे तुम्ही पहिल्यासारखी ऑनलाईन पद्धतीने करू शकणार आहे. परंतु यामध्ये एक छोटासा बदल करण्यात आलेला आहे. आता हा बदल कोणता आहे आणि आनंदाची बातमी काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही महा B O C W dot in या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला येथे अशा प्रकारे नोटीस दिसेल. आता या नोटीसमध्ये काय सांगितले आहे ते पाहूया. मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. म्हणजेच तालुका सुविधा केंद्रात जे काही काम चालू होतं ते आता पाच फेब्रुवारीपासून बंद करण्यात आले आहे. आता तालुका सुविधा केंद्रात जाऊन तुम्हाला नोंदणी करण्याची गरज नाही. त्यानंतर पहा, बांधकाम कामगार आपले नोंदणी व नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. म्हणजेच बांधकाम कामगार योजनेविषयी तुमचे जे काही कामे असतील ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार ऑनलाईन पद्धतीने करू शकता. म्हणजेच तुम्ही स्वतः ऑनलाईन पद्धतीने करू शकता किंवा तुमच्या जवळच्या महा ई सेवा केंद्रात किंवा सी एस सी केंद्रात किंवा आपले सरकार केंद्रात जाऊन करू शकता असं सांगण्यात येत आहे. परंतु आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे ते पाहूया. अर्ज भरल्यानंतर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. म्हणजेच जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भराल तेव्हा तुम्हाला तुमच्या सोयीनुसार एक तारीख निवडायची आहे. म्हणजे तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागेल, म्हणजे तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. आता ही पडताळणी कुठे होईल तर पहा, जे तालुका सुविधा केंद्र चालू करण्यात आले होते त्या तालुका सुविधा केंद्रात तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. म्हणजेच आजपासून जे काही अपॉइंटमेंटची म्हणजेच कागदपत्रांच्या पडताळणीची तारीख आहे ते तुम्ही निवडू शकता आणि त्या तारखेला तालुका सुविधा केंद्रात तुम्हाला ओरिजिनल कागदपत्रे घेऊन स्वतः जायचे आहे. तेथे तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होणार आहे, म्हणजेच व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि तुम्ही जर निवडलेल्या तारखेला कागदपत्रांच्या पडताळणीसाठी सुविधा केंद्रात हजर राहिले नाही तर तुमचा अर्ज नामंजूर करण्यात येईल असे सांगण्यात येत आहे. असा हा महत्त्वपूर्ण बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे.
यामध्ये अजून एक महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे. पहा, लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबतची नोटीस आहे. ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. सिस्टम तुम्हाला तुमची नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती क्रमांक भरावयाचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. तर अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण बदल हा करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.